मित्रांनो, काल वेळ कमी भेटल्यामुळं व्हिडिओ बनवू शकलो नाही. ह्या व्हिडिओमध्ये आपण तीन शेअरची चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर KSOLच्या स्टॉक स्प्लिटची घोषणा झालेली आहे, तर ती बातमीसुद्धा बघू. परंतु त्याआधी आजचं मार्केट बघूया. आज बघू शकता, 115 अंकाची वाढ आहे सेन्सेक्समध्ये, 0.15%. निफ्टी 50 हा 50 अंकानं वाढलेला आहे, 0.22%. निफ्टी बँक पडलेला आहे 135 अंकानं, तर निफ्टी मिड कॅप 100 हा 985 अंकांना वाढलेला आहे, 1.86%. त्याचबरोबर स्मॉल कॅप जर पाहिलं तर निफ्टी स्मॉल कॅप 100 हा 1.12% वाढला आहे. 192 अंकाची वाढ स्मॉल कॅपमध्ये आहे. म्हणजे स्मॉल कॅप आणि मिड कॅप आज वाढलेत. काल जरी मार्केट प्लस होतं तरी पोर्टफोलिओ मायनस होता. आज मार्केट थोडंसंच प्लस आहे, पण पोर्टफोलिओ चांगला प्लस आहे, कारण स्मॉल कॅप आणि मिड कॅपमध्ये चांगली वाढ आहे. सेन्सेक्स 115 पॉईंट वाढला आहे. निफ्टी 23,200च्या वर बंद झाला आहे. ऑटो, IT, media shares आज वाढलेले आहेत. निफ्टी साप्ताहिक एक्सपायरीच्या वेळी बाजारात अस्थिरता होती आणि सलग दुसऱ्या दिवशी सेन्सेक्स आणि निफ्टी वाढीसह बंद झाले. 2 दिवसाच्या घसरणीनंतर मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये वाढ झाली आहे. IT, pharma, auto शेअरमध्ये वाढ झाली आहे. रियालिटी, FMCG, PSE निर्देशांक वाढीने बंद झाले आहेत. तर तेल, गॅस, बँकिंग समभाग दबावाखाली राहिले. UltraTech cement, Grasim industries, Wipro, Shriram finance, M&M आणि हे निफ्टीत सर्वाधिक वाढलेले आहेत. तर BPCL, Kotak Mahindra bank, HCL technology, power grid Corp, Reliance industries हे निफ्टीचे सर्वाधिक नुकसान करणारे ठरलेले आहेत. आता अमेरिका, चीन नव्हे तर भारताच्या शेअर बाजारात सर्वाधिक पैशाचा तोटा झालेला आहे. एका महिन्यामध्ये 463 अब्ज डॉलरचं नुकसान झालेलं आहे. म्हणजे भारताचं मार्केट हे जगामध्ये सगळ्यात जास्त पडलेलं आहे, अशी ही बातमी आहे. परंतु पडलेलं आहे तर मी ही बातमी निगेटिव्ह म्हणून नाही तर पॉझिटिव्ह म्हणून दाखवत आहे. एवढं नुकसान झालं आहे म्हणजे एवढे चांगले काही शेअर आपल्याला खालच्या पातळीवर मिळत आहेत, तर ही गुंतवणुकीची संधी आहे, म्हणून ही अशी पॉझिटिव्ह बातमी तुम्हाला दाखवत आहे. जगातील जवळपास सर्व प्रमुख शेअर बाजाराच्या तुलनेत भारतीय शेअर बाजाराच्या मार्केट कॅपमध्ये गेल्या एका महिन्यात सर्वाधिक घसरण झाली आहे. भारतीय शेअर बाजारात सूचीबद्ध कंपन्याचे एकूण बाजार मूल्य गेल्या एका महिन्यात 463 अब्जांनी कमी झाले आहे आणि आता सुमारे 4.7 ट्रिलियन आहे. ही घसरण सुमारे 9% आहे, जी जगातील जवळपास सर्व प्रमुख शेअर बाजाराच्या तुलनेत खूपच जास्त आहे. त्या तुलनेत US market cap फक्त 1.8 टक्क्याने घसरला आहे. आता तो 63 ट्रिलियन आहे. चीनमध्ये 6.2 टक्क्याची घसरण नोंदवली आहे. UK market 4.1% आणि कॅनडा 3.2% घसरलेले आहे. जपान आणि हाँगकाँगच्या स्टॉक एक्सचेंजमध्ये सूचीबद्ध कंपन्याचा एकूण बाजार हिस्सा 2.3 टक्क्यांनी घसरलेला आहे.
सौदी अरेबियाने चांगले प्रदर्शन केले आहे, जे सध्या 2.7 ट्रिलियन मार्केट कॅपसह जगातील 9व्या क्रमांकाचे स्टॉक मार्केट आहे. रशिया आणि इराणवर कडक निर्बंधामुळे कच्च्या तेलाच्या किमती वाढल्याचा फायदा येथील बाजाराला झाला आहे. भारतीय शेअर बाजारावर सध्या अनेक दबाव आहेत. म्हणजे बाजार पडण्याचे जे कारण आहेत ते बघू शकता. एक पहिलं कारण आहे रुपयाची कमजोरी. गेल्या एका महिन्यात रुपया 2% कमकुवत होऊन प्रति डॉलर 86च्या पातळीवर गेला आहे. विदेशी गुंतवणूकदारासाठी कमजोर रुपया भारतीय बाजारपेठेला कमी आकर्षक बनवतो, त्यामुळे एक बाजार पडत आहे. दुसरं कारण आहे परदेशी गुंतवणूकदाराद्वारे विक्री. विदेशी पोर्टफोलिओ गुंतवणूकदारांनी या महिन्यात आतापर्यंत 6.7 अब्ज किमतीचे शेअर विकले आहेत. FIIने या महिन्यात 2 जानेवारी वगळता दररोज भारतीय शेअर बाजारातून पैसे काढलेले आहेत. म्हणजे फक्त 2 जानेवारीला पैसे काढले नव्हते, तर इतर दिवशी दररोज हे पैसे काढलेले आहेत. तिसरं कारण आहे तेलाच्या किमतीत वाढ. भारत हा निव्वळ तेल आयात करणारा देश आहे. तेलाच्या वाढत्या किमतीमुळे आयात खर्च वाढतो, ज्यामुळे बाजारावर दबाव येतो. हे झाले कारण. परंतु मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, ही जे कारणं दिलेत ह्याच्यात असं कोणतंही एक मुख्य कारण नाही की ज्याच्यामुळे बाजार पडत आहे. सगळे छोटे छोटे कारणं आहेत आणि ज्याच्यामुळे जर बाजार पडत असेल तर ही आपल्याला गुंतवणुकीची संधी आहे. अशा वेळेस आपण ही गुंतवणूक चालू ठेवली पाहिजे, नाही तर आपला पैसा बनणार नाही. आपण खूप वरही खरेदी केली असेल तर आपल्याला खालीही खरेदी करावं लागेल. मागच्या 2-3 महिन्यात जर पडत आहे बाजार, तर दर महिन्याला जी आपली काही इन्कम आहे त्याच्यातला जो वाचवलेला पैसा आपण थोडा थोडा जर लावत गेलो तर ज्या दिवशी बाजार वर जाईल त्या दिवशी आपला तो फायदा होईल. त्यामुळं घाबरायची गरज नाही. चांगल्या फंडामेंटल स्ट्रॉंग कंपन्यात जर आपण पैसा लावला असेल तर आपल्याला चिंता करायची गरज नाही. ही पडझड आपल्या फायद्याची ठरणार आहे. चला आजचं बघूया. आजच्या व्हिडिओमध्ये प्रकाश पाईप ही कंपनी आज बघणार आहोत आपण. 460वर ही कंपनी ट्रेड करत आहे आणि आज 6.87% ही वाढलेली आहे. PVC पाईपमध्ये ही कंपनी काम करते. मार्केट कॅप फक्त 1100 करोडचा आहे आणि पी जर बघितलं तर 11चा पी पाहायला मिळतोय. ROC 32, ROE 27, दोन्ही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू 10ची आहे. 32.1ची प्रॉफिट ग्रोथ आहे. 44ची प्रमोटर होल्डिंग आपण इथं बघू शकतो. EPS जर पाहिले तर EPS वाढत आहेत, म्हणजे कंपनीचं प्रॉफिट वाढत आहे. मीडियन पी 9.6 आहे. इथं जो बघू शकता त्याच्या थोडंसं वर कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. ह्या कंपनीचे जर आपण सेल्स जर बघितले तर मार्च 2019 पासूनचे आपण सेल्स बघू शकतो. 341 करोडचे सेल्स आहेत. इथं बघू शकता 385, 476, 600, 700, 669, आणि 728. म्हणजे सेल्स बऱ्यापैकी वाढत आहेत. 1100 करोडची मार्केट कॅप असलेली कंपनी असली तरीही. नेट प्रॉफिट बघू शकता 29, 25, हे 2020 आहे, इथं सोडून देऊ शकतो आपण. 36, 47, 71, 90 आणि 98, म्हणजे प्रॉफिटही सतत वाढत आहे. सेल्स प्रॉफिट दोन्ही आपल्याला चांगलं दिसत आहे. छोटी कंपनी, छोटा पैसा लावला तरी बनवू शकते. बघू शकता 5 वर्षामध्ये 45चा CAGR कंपनीनं बनवून दिला आहे, 3 वर्षाचा 40चा आणि चालू वर्षामध्ये -5% आहे, जो की चालू वर्षामध्ये 32% प्रॉफिट ग्रोथ आपल्याला बघायला मिळते. म्हणजे 32पेक्षा जास्त इथं आपल्याला पाहिजे होती, जी की आपल्याला -5 मिळते, म्हणजे कंपनी आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. रिझर्व्ह बघू शकता 387 करोडचं रिझर्व्ह आहे आणि 58 करोडचं कर्ज कंपनीवर असलेलं बघू शकता. चार्ट जर बघितला तर एकदम स्ट्रॉंग सपोर्टवर कंपनी काम करत आहे. ही कोविडचा डीप आहे, इथं बघू शकता हा कोविडचा डीप आहे 2020, इथं बघू शकता तुम्ही. कोविडच्या डीपचा जो खालचा सपोर्ट होता तिथून मी ट्रेंड लाईन ओढलेली आहे, जो की इथं सेकंड टाईम तिने इथं सपोर्ट घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता त्याच सपोर्टजवळ कंपनी काम करत आहे. इथून आता ती वर निघालेली आहे. आज जवळपास 7% ही कंपनी वाढलेली आपण इथं बघू शकतो. 459वर कंपनी ट्रेड करत आहे. कंपनीचं प्रॉफिट चांगलं आहे, छोटी कंपनी आहे आणि इथून पुढं कंपनी वर जाऊ शकते, कारण सपोर्ट जवळून कंपनी वर फिरलेली सरळ सरळ दिसत आहे. त्याच्यानंतर दुसरी कंपनी आहे, ही पण छोटीच कंपनी आहे, 410 मायक्रो मार्केट कॅप असलेली ही कंपनी शीश इंडस्ट्रीज. वारंवार आपण हिची मागेही चर्चा केली होती. आज ही कंपनी 10 रुपये 80 पैशावर ट्रेड करत आहे. आज 1.28% मायनस झालेली बघू शकतो. ही PP शीटमध्ये काम करते. मार्केट कॅप बघू शकता, मायक्रो कॅप आहे, 410 करोडचं मार्केट कॅप हिचं बघायला मिळत आहे. स्टॉकचा P 38चा आहे, ROCची 21, ROE 18, face value 1 आहे, 92ची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि 66ची प्रमोटर होल्डिंग आपण इथं बघू शकतो. EPS जर बघितले तर हिचे EPS वाढत आहेत. इथं डाऊन झाले होते पण पुन्हा आता EPS वाढत आहेत, म्हणजे कंपनी प्रॉफिट चांगलं जनरेट करत आहे. 43.7चा मिडियन P आहे, त्याच्यात थोडंसं कंपनी खाली ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. ह्या कंपनीचे सेल्स बघा. सेल जर बघितले तर आपल्याला मार्च 2016पासूनचे 15पासूनचे सेल्स 1 करोडचे होते, इथं बघू शकता ते 106 करोडपर्यंत आले. आणि नेट प्रॉफिटही जर पाहिलं तर नेट प्रॉफिट 2018ला 1 करोड झालं होतं, त्याच्या आधी 0 0 असलेलं आपण इथं बघू शकतो. त्याच्यानंतर कंपनी आता 11 करोडपर्यंत प्रॉफिट घेऊन आलेली आहे. 18पासून आतापर्यंत कंपनीनं 11 पट प्रॉफिट केलेला आहे. सेल्स प्रॉफिट दोन्ही इथं चांगले आहेत. ह्या कंपनीचा शेअर 100 रुपयाच्या वर ट्रेड करत होता, पण ते स्टॉक स्प्लिट झाल्यामुळं आज तो आपल्याला 10 रुपयावर इथं दिसत आहे. इथंच गुंतवणूकदाराला पैसा किती बनवला आहे? 5 वर्षात 76 टक्क्याचा CAGR आहे, 3 वर्षात 68 टक्क्याचा, तर चालू वर्षामध्ये -2 टक्क्याचा CAGR आहे आणि चालू वर्षामध्ये प्रॉफिट ग्रोथ 92ची बघायला मिळते. हिची प्रॉफिट ग्रोथ एकदम चांगली बघायला मिळते. बघू शकता प्रॉफिट ग्रोथ एकदम जबरदस्त आहे, डबल डिजिट आहे पण हायर डबल डिजिट आहे, तर त्यामुळे इथं पैसा बनणारच आहे. 10 रुपये 80 पैशावर कंपनी ट्रेड करत असलेली बघू शकतो. रिझर्व्ह बघितलं तर 63 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज 21 करोडचं कर्ज कंपनीवर पाहायला मिळते. कंपनी सपोर्टजवळ ट्रेड करत असलेली बघू शकता. इथं बघू शकता, कंपनी हा सपोर्ट घेत वर जात आहे आणि सध्या कंपनीचं जर पाहिलं तर हा साईडवेज पॅटर्न कंपनी बनवत आहे. 10 रुपये 81 पैशावर कंपनी ट्रेड करत आहे. खाली जर आली तर 10 रुपयाच्या आसपास ती इथं सपोर्ट घेऊ शकते. तर ह्या कंपनीवर तुम्ही अभ्यास करू शकता. त्याच्यानंतर KSOLVE इंडिया या IT क्षेत्रातील आघाडीच्या कंपनीने आपले शेअर विभाजित करण्याची घोषणा केली आहे. 6 फेब्रुवारी ही तारीख त्यांनी निश्चित केली आहे. आजपर्यंत कंपनीचे शेअर धारण करणाऱ्या गुंतवणूकदारांना या विभाजनाचा लाभ मिळणार आहे. KSOLVE इंडियाने सांगितले आहे की शेअर विभाजन 1:2 या प्रमाणात असेल. म्हणजे प्रत्येक एका इक्विटी शेअरवर जे मुख्य मूल्य 10 आहे, आता 2 समभागामध्ये विभागले जाईल, ज्याचे दर्शनी मूल्य 5 असेल. शेअर स्प्लिटमुळे शेअरची संख्या वाढू शकते, परंतु त्याचा शेअरधारकाच्या गुंतवणुकीच्या एकूण मूल्यावर काहीही परिणाम होत नाही. म्हणजे काय की आता त्याची फेस व्हॅल्यू जी आहे ती 10ची आहे, ती आता 5 होणार आहे. जर आपल्याकडे एक शेअर असेल तर आपले शेअर हे 2 होणार आहेत आणि फेस व्हॅल्यू त्याची ही अर्धी केल्या जाणार आहे. इथं बघा, KSOLVE विशेष काय आहे IT कंपनीमध्ये. KSOLVE India he IT उद्योगातील एक कंपनी आहे जी बिग डेटा आणि मशीन लर्निंगसारख्या आधुनिक तंत्रज्ञानावर काम करते. सर्वात वरती कंपनी कर्ज पूर्णपणे कर्जमुक्त आहे. म्हणजे ही कंपनी कर्जमुक्त असल्यामुळं हिला व्याज द्यावं लागत नाही आणि तो पैसा ही कंपनीच्या वाढीला, तिच्या वाढीला ही वापरू शकते. इथं बघू शकता, KSOLVE आज 1000च्या पुढं ट्रेड करत आहे. बघू शकता, 1017वर ही कंपनी ट्रेड करते. आज जवळपास फ्लॅट क्लोजिंग आहे. ह्या कंपनीचं इथं मार्केट कॅप जर बघितलं तर फक्त 1200 करोड आहे आणि फेस व्हॅल्यू जर पाहिली तर 10ची आहे. ती उद्या म्हणजे जेव्हा शेअर स्प्लिट होईल त्यावेळेस ही 5ची होईल आणि आपल्याकडे जेवढे शेअर असतील ते दुप्पट होतील. आपली गुंतवणुकीमध्ये काही फरक पडत नाही. जर समजा आपण 10,000 गुंतवले असतील तर ते 10,000च राहतील. शेअर जर आपल्याकडे 10 असतील तर फक्त शेअर 20 होतील आणि त्याची जी प्राईज आहे, समजा इथं 1000 रुपयाची जर प्राईज असेल तर ती 500 रुपये होईल. त्यावेळेस जी प्राईज असेल, त्या शेअर स्प्लिट होण्याच्या दिवशी जी प्राईज असेल ती अर्धी होईल. स्टॉकचा पी बघू शकता, 31चा आहे. ROC आणि ROE बघू शकता, जबरदस्त ROC व ROE बघायला मिळतात. जवळपास 200 ROC, ROE 147, face value 10ची आहे, 19.2ची प्रॉफिट ग्रोथ आणि 58.9ची प्रमोटर होल्डिंग आहे. EPS जर बघितले तर कंपनी प्रॉफिट जनरेट करत आहे, चांगलं प्रॉफिट जनरेट करत आहे. सध्याही हिचे रिझल्ट चांगले आलेले आहेत आणि कंपनी मिडियन पीच्या थोडंसं खाली आपल्याला इथं मिळत आहे. ही संधी आहे. 33.2 हा मिडियन पी असलेला आपण इथं बघू शकतो.
सेल्स बघा, मार्च 2016पासूनचे सेल्स 2 करोडचे आहेत, तर ते 134 करोडपर्यंत आलेले आहेत. 2 करोड, 2 करोड, 3, 5, 8, 24, 45, 77, 108, 134. चांगले सेल्स आहेत. प्रॉफिटही बघू शकता, मार्च 2020ला 1 करोड होतं, त्याच्या आधी 0 0 असलेलं आपण बघू शकतो. 8, 15, 25, 34, 38. प्रॉफिटही चांगलं आणि सतत वाढणार आहे. ROC ROE चांगला आहे, बघू शकता. रिटर्न ऑन इक्विटी बघू शकता, 100च्या पुढं आपल्याला इथं पाहायला मिळते प्रत्येक वर्षाची सुद्धा. आणि इथं जर पाहिलं तर प्रॉफिट ग्रोथ आणि सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ जर बघितली तर आपल्याला डबल डिजिट आणि चांगली पाहायला मिळते. गुंतवणूकदाराला 3 वर्षामध्ये 44%चा CAGR बनवून दिला आहे, जो की इथं प्रॉफिट ग्रोथ पाहिली तर 63चा आहे, म्हणजे प्रॉफिट ग्रोथपेक्षा कमी कंपनी चाललेली आहे. चालू वर्षामध्ये 19%चा प्रॉफिट ग्रोथ आहे आणि -20% कंपनी आहे, म्हणजे आपल्याला गुंतवणुकीची संधी आहे. रिझर्व बघू शकता, 21 करोडचं रिझर्व आहे आणि एकदाही कंपनीनं 1 रुपयाही कर्ज घेतलं नाही. ही एक चांगली गोष्ट इथं आपल्याला बघायला मिळते. चार्ट सपोर्ट जवळून वर निघालेला आहे, बघू शकता. हा सपोर्ट घेतलेला आहे, 950चा हा सपोर्ट आहे. हा रेझिस्टन्स होता, तो सपोर्टचं काम करत आहे. बऱ्याच दिवस 950वर हा ट्रेड करत होता, त्याच्याही थोडंसं खाली आलेला आहे, इथं बघू शकतो आपण. आता 1030वर आहे, म्हणजे अजूनही काही जास्त वर गेलेला नाही. 1400च्या वर गेलेला इथं शेअर इथं बघू शकता, 1400च्या हा पुढं गेलेला शेअर आहे. आज आपल्याला 1030वर मिळत आहे. तर ही कंपनीसुद्धा चांगली आहे IT क्षेत्रातली. तर मित्रांनो, हे शेअर जे आहेत त्याचा तुम्ही अभ्यास करा, कोणते शेअर तुम्हाला चांगले वाटतात, पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारखे वाटतात आणि भविष्यामध्ये आपल्याला ते प्रॉफिट बनवून देईल असे वाटतात, त्या शेअरमध्ये तुम्ही गुंतवणूक करा. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे, कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.